कळाला नाही. आम्हा तुम्हाला देह मिळाला, पण आम्ही तो देवाच्या कारणी लावतोय का? कारण मानवी जीवनात आल्यानंतर हे जर शरीर आपण देवाच्या कारणी लावलं तर हे शरीर उत्तम आहे, नाही तर देवाच्या व्यतिरिक्त जर लावलं तर हे शरीर नाशवंत आहे. आणि सगळ्यांचं शरीर मृत्यूलोकी, इथं मृत्यूलोक म्हटलं जातं, यांना मरणारच, कारण 100% लोक इथं जन्माला आलेली मरणारच आहेत. दोन अपवाद आहे तुकोबारायांचा. आजच्या सेवेसाठी ज्यांचा अभंग घेतला ते तुकोबाराय नामदेव महाराजांच्या अवतारामध्ये देवाला मागणी करून घेतली की देवा, मी गुरु गुरु करत भटकंती करणार नाही. आणि दुसरी मागणी केली की मला तू न्यायला यावं लागल. त्यामुळे तुकोबारायांचा सदैव वैकुंठ गमन आहे. आणि तो वैकुंठ गमन कशामुळं, देवानं त्यांचं म्हणणं ऐकलं कशामुळं, तर अखंड भगवंताचं नामचिंतन तुकोबारायांनी केलं. आणि नामचिंतनाचा काय फायदा आहे? अनेक पाप. पाप म्हणजे काय? पाप म्हणजे काय? पाप म्हणजे काय? प्रत्येकाच्या हृदयामध्ये कोण आहे मला सांगा. भगवान परमात्म्यानं कुणाला निर्माण केलं नाही? सर्व सजीव सजीव जेवढे आहेत ना, किंवा हे सृष्टी निर्जीव जी आहे ती सुद्धा कोणी निर्माण केली? ईश्वरानं केली. मग मला सांगा, जे मांसाहार कोण? जीभनं पाणी पितात ना, जीभनं जीभ बाहेर काढून पाणी पितात बघा, ते मांसाहार आहे. आणि होटानं पाणी पितात ना, ते शाकाहारी आहे. हत्ती शाकाहारी आहे, कारण तो होटानं पाणी पितो. म्हस शाकाहारी आहे, बैल शाकाहारी आहे. बैल काय दिसाना नामशेष झाले असते, कारण बैल आपल्याला पाहायला मिळतात. भाजप सरकारनं परत आपलं चालू केली शर्यत. शर्यतीमुळं बैल दिसली, पण बैल जरी दिसली नसती तर नुसते काम करणारी करणारी देवानं विस्मरण करून, देवाचं विस्मरण करून काम करणारे आपल्यासारखी बैल काय कमी आहेत का? विठ्ठल. ही बैल जरी नामशेष झाले असती तरी ही बैल होतीच. आणि आपल्याला ही 7 दिवस कशासाठी आहेत? कारण आपण नुसतं संतच वाङ्मय ऐकायसाठी किंवा उड्या एन्जॉय करण्यासाठी 7 दिवस नाही. अंतःकरणामध्ये आपली आपण करा सोडवण, संसार बंधन सोडावेगी. आपली आपल्याला सोडवण करावी लागेल. मला सांगा, इथं कुणा कुणाला कोरोना झाला होता? अरे कोरोना हात वर करा बघू. कोरोना मला पण झालता. कोरोना झालेले. मग मला सांगा, घरच्यांनी किती प्रेमानं सांभाळलं? हा, चांगला भाग्यवंत आहे. कारण मला कोरोना झाला तरी मला असं जसं कुत्र्याला टाकावं असं
बैल म्हणे खरं मरता तरी बरे, बैल म्हणे खरं मरता तरी बरे, नाशियेल घर तुंबुनिया, हो नाशियेल घर तुंबुनिया.
बैल म्हणे खरं हो मरता तरी बरं, बैल म्हणे खरं हो मरता तरी बरं हो, नाशियेल घर तुंबुनिया, हो नाशियेल घर तुंबुनिया.
इष्टमित्र करती विचार, काढा काढा म्हणती हाती झाला भुईभार, काढा काढा म्हणती हाती झाला भुईभार.
नाही रे, नाही कुणाचे कोणी, नाही रे, नाही कुणाचे कोणी.
नाही रे, नाही कुणाचे कोणी, नाही रे, नाही कुणाचे कोणी.
बहीण कुणाची, भाव कुणाचा, कोण कुणाचे सगळे सोयरे.
बहीण कुणाची, भाऊ कुणाचा, कोण कुणाचे सगळे सोयरे.
हे मेल्यावरती सर्व राहतील, तुटतील धागे दोरे.
हे मेल्यामागे सर्व राहिले, तुटतील धागे दोरे.
काळ्या मायेचा बाजार,
काळ्या मायेचा बाजार.
नाही, नाही कुणाचे कोणी, नाही रे, नाही कुणाचे कोणी.
नाही रे, नाही कुणाचे कोणी, नाही रे, नाही कुणाचे कोणी.
कोण कुणाचं नाही, नुसता मायेचा बाजार आहे. ही माझी, ती माझी, तो माझा, हा माझा, नुसता मायेचा बाजार आहे. पक्षी सुद्धा आहे का नाही, आपल्या पिल्लाला डोळं उघडलं, पंख आलं की ते त्याला चारा आणायचं काम करत नाही. एकदा डोळं आलं, पंख आलं, आम्ही आमच्या पिलाला, आमच्या पिलाला, आमच्या पिलाला, आमच्या पिलाला, पिलं संपत नाही. विठ्ठल.
पक्षी अंगणात उतरतात, धान्य घेतात, पण पक्षी आपल्या पिल्लांना किती दिवस सांभाळतात? जोवर डोळं आणि पंख येत नाही तो. पण पंख डोळं आलं तसं संसारात आपण आसक्ती न धरता परमार्थ करा त्या पक्षाप्रमाणे, तर तुम्हाला कशी पक्षी अंगणी उतरती ते का गुंतून या राहते, तैसे असावे संसारी जोवरी प्राचीनाची दोरी. असं राहिलं पाहिजे आसक्ती न धरता. कारण बाळ्या बाळ्याचा पापा, बाल्या बाल्याचं पापा, मैं तेरी तू मेरा, दुनिया से क्या लेना. ह्या जिंदगीत आपण जगतोय. कारण प्रभू रामचंद्राचं जर अवतार असेल तर आचरणासाठी. आणि तुम्हाला एक दृष्टांत देतो, कारण कोणतं नाम, कारण आपली आपणच सोडवण करायचे, त्यासाठी दृष्टांत देतो. कारण एक कंपनी होती, नावाजलेली कंपनी, सत्य घटना आहे. आणि डबघाईला आले होते कंपनी, अशी मोडकळीस येणार. तेव्हा एक HR एक पत्र लिहिलं की एक व्यक्तीचा अंत झाला आणि ती व्यक्ती अंत कंपनीला बाधक होती आणि कंपनीला बाधक असणाऱ्या व्यक्तीचा अंत झाला आणि त्याची अंत्ययात्रा सकाळी 8 वाजता. तो उठला की म्हणायचा काय, तो राजेश महाराजच असेल, कारण तो कंपनीत नुसता गप्पा मारायचा, त्या मशनी संग बोलायचा, काम करीत करीत त्या मशनीत भजन करायचा, तोच असेल. हळूच राजेश महाराज दिसला की थोड्या वेळाने लगेच चर्चा व्हायची. कंपनीतली गँग असायची, लगेच अशोक महाराज असते, उठलं की सुटलं की ह्या गावात त्या गावात आपलं भजन कीर्तन करायचं. आणि हळूच अशोक महाराज दिसले की लगेच असे इथं असणाऱ्या प्रत्येकाची नावं घेतली की ते व्यक्ती दिसायची आणि प्रत्येक व्यक्ती दिसत होती. आणि कोण असेल ती व्यक्ती, कंपनीच्या बाधक असणारी व्यक्ती अशी कोण आहे म्हणून सगळ्याला उत्सुकता राहिली. सकाळी शेवपेटीमध्ये त्या जी व्यक्ती मृत पावली त्यांचा अंत्यसंस्काराला सगळ्यांनी दर्शनाला लाईन लागली. प्रत्येक जण त्या दर्शन घेऊन यायचा आणि येणाऱ्याला उत्सुकता होती, अरे कोण आहे, कोण आहे, कोण आहे, प्रत्येकाला वाटायचं. पण तो गप आपला चेहरा टाकून पुढे जात होता. आणि ह्याचा नंबर आला. त्या शेवपेटीमध्ये एक आरसा ठेवला होता आणि खाली नाव लिहिलं होतं की कंपनीला बाधक असणारी व्यक्ती, जी बाधक व्यक्ती आहे तिचा आज अंत झाला आणि त्याचं दर्शन तुम्ही घ्यावं. आणि पूर्ण शरीर कुणाचं दिसत होतं त्या आरशामध्ये? स्वतःच दिसत होतं. मग दुसऱ्या दिवशी त्या कंपनीत आमूलाग्र बदल झाला. कोण आळसल्यावानी काम करत होता, ऍक्टिव्ह न सकाळी उठल्यापासून 8 वाजल्यापासून कामाला सगळ्यांनी HR पासून सगळ्यांनी कामाला लागले आणि नंबर 1 जगामध्ये 1 नंबरची कंपनी झाली आणि त्या कंपनीचं नाव आहे हुंदाई.
जगामध्ये नंबर 1 ची जर एका सुविचारानं, एका विचारानं जर एवढा आमूलाग्र बदल होत असेल तर आपण दोन मंत्र रामकृष्ण हरी विठ्ठल म्हणजे दोन आपले आपण जर सोडवण करायचे असेल तर हृदयामध्ये आपल्याला कोणता मंत्र घेतला पाहिजे? आपली आपण करा सोडवण, संसार बंधन सोडवेगी. रामकृष्ण हृदय आपण तो धरला पाहिजे. आणि त्यामध्ये आपण हृदयात धरला, नुसता हृदयात काय काय जप करणारी भरपूर आहेत. जप तप योग हे आजच्या कीर्तनात चालतच नाही. आजच्या कीर्तनाला ते चालत नाही. कारण जप तप योग 12-12 वर्ष तुम्ही आता बघितलं असेल कुंभमेळ्यामध्ये जटा अशा पडलेल्या, जटाधारी दिसते, एक डोळे वटारुनी पाहते, एक गुरकावनी बोलते, एक गिळावयास पाहते, कसं करतय म्याव म्याव. हे भगवान परमात्म्याच्या अवताराचे नाथ महाराजांनी अवताराचं प्रयोजन केलेल्यातला अभंग आहे. पण ते जटाधारी तुम्हाला माहित असेल, जटाधारी अशा तपश्चर्या 12-12 वर्ष टांगून घ्यावं लागतंय. आणि तुमची पाप कुठली? पाप म्हणजे काय? परपीडा. दुसऱ्याला तुम्ही आजपर्यंत त्रास दिलाय का? दिला असला तर पाप आहे. कुणाच्या मानगुट्या कापून खाल्ल्यात का? कोरोनात आहे का नाही? चांगल्या चांगल्यांनी माळा काढल्या हो, चांगल्या चांगल्यानं का जगायचं? आता मला सांगा, ललाटी लिहिले ते
ते न मोडे.
ते नशिबात जे लिहिलंय का नाही, एकदा जन्माला आलं का नाही, देवाला सुद्धा कळत नाही. देवाला सुद्धा कळत नाही तुमचं मरण कधी आहे. देवाच्या भक्ताला सुद्धा कळत नाही. तुम्हाला I Ravan आणि मै रावण, ज्यावेळी युद्ध चाललं होतं प्रभू रामचंद्राचं, तेव्हा घायाळ झालं रक्त बांबाळ, म्हणजे असं किती रक्त बांबाळ केलं तरी मरतच नव्हतं ती रावण दोन. त्यावेळी प्रभू रामचंद्रानं स्मरण केलं हनुमंतरायाला. हनुमंतरायाला सुद्धा समजना. पण ती सतवी धुणं भांडी धुयाला कोणाकडे होती? रावणाकडे. आता रावण कशानं मारणार आहे ही त्याला माहित नव्हतं का? फक्त रावणाला म्हणजे मला सांगा, म्हणजे देव कुणाकडे आहे? चांगलं वागणाऱ्याकडे लवकर देव येत नाही, बैमानानं वागणाऱ्याकडे. मला सांगा, रावण किती वर्ष जगला? लोक म्हणते तिला का कुठं देव देव करून कुणाचं भलं केलंय? बैमानानं वागणाऱ्या लोकांचंच भलं आहे. बघा तुम्ही, बघा तुम्ही म्हणते कुठेही रात्रभर भजन कीर्तन प्रवचन करून त्याचं संचित आहे, लक्षात ठेवायचं संचित, पूर्व पुण्याचं संचित. कारण पुण्याशिवाय काहीच मिळत नाही.
पुण्याशिवाय काहीच मिळत नाही. परपीडा, दुसऱ्याला त्रास देणं ही पापामध्ये. निंदा, नावं ठेवता का नाही तुम्ही कुणाला? इतरांना नावं ठेवता का नाही? बाय मानवाल्याला तरी. कारण अ ब क तीन असते ती ना, तीन अ ब क तीन व्यक्ती जर असली तर अ निघून गेला ना, ब क कुणाची काढतोय? अ ची. आणि क गेल्यावर अ ब कुणाची काढते? आणि ब ब गेल्यावर अ क, म्हणजे सारखं निंदा मिळालं असती. आणि निंदा ती ऐकते का नाही कान देऊन, असं कान देऊन, त्याला तुकोबाराया गाढव म्हणतात. गाढव कान पसरवणे ऐके गदे, दृष्टवाणी आत्मघात. कारण तुमचं त्या विचार ऐकल्यानंतर तुमच्यात कुबुद्धी, एका विचारानं जर एवढा आमूलाग्र बदल होत असेल तर तुमच्या अशा कुबुद्धी असणाऱ्या जिथं निंदा आलंच ती टिंगल टावाळी ह्याची त्याची काडाकाडी गोरगरिबांची चेष्टा मस्करी चालते, तिथं तुम्ही जर कान पसरून ऐकत असाल ते विचार तुमच्यात अंतःकरणात किती वेळा जात असतील आणि त्याचं मंथन जर झालं तर तुम्ही सुपीक सात्विक होताल का? अशी अनेक कशी माणसं मारलेली, ब्रह्महत्या ही मारलेली, असे न कळत कळत पाप होतात ना, ती पाप साध्या सोप्या मार्गाने तुकोबाराय सांगतात आजच्या अभंगातून की सहज काय होतात. त्यासाठी तुम्ही भगवंताचं नाम घेणं म्हणजेच नाम संकीर्तन आहे. ते हृदयात.
नाम संकीर्तन, नाम संकीर्तन, नाम संकीर्तन साधन पैसो.
नाम संकीर्तन, नाम संकीर्तन, नाम संकीर्तन, साधन पैसोपे.
नाम संकीर्तन, नाम संकीर्तन, नाम संकीर्तन साधन पैसोपे.
नाम संकीर्तन, नाम संकीर्तन, नाम संकीर्तन, साधन पैसोपे.
जळतील पापे जन्मातरीचे.
जळतील पापे जन्मातरीचे.
नलगती कायात, नलगती कायात, नलगती कायात, जावे वनतरा. नलगती कायात, नलगती कायात, नलगती कायात, जावे.
आजच्या सेवेसाठी घेतलेला अभंग तुकोबारायांनी पहिल्या चरणात सांगतात, नाम संकीर्तन साधन पय सोपे. सगळ्यात सोपं भगवंताचं नाव आहे. नाम संकीर्तन म्हणजे कीर्तन नव, नाम भगवंताचं घ्यायचं आहे हृदयापासून. हृदयापासून एवढं येड लागावं, कारण प्रत्येक समाजामध्ये हलकट माणसं आहेत, प्रत्येक जातीमध्ये हलकट माणसं आहेत आणि प्रत्येक समाजामध्ये चांगलीही माणसं आहेत. संभाजीनगर एक इसुफ पठाण यानं गाथा आणि ज्ञानेश्वरीवर PhD केली. मुस्लिम धर्माचा असून सुद्धा PhD केली आणि PhD एका ओवीवर PhD होती आणि लाखो रुपये कमवले जातात. संशोधन हे कशावर लागतंय? ज्ञानेश्वरीच्या ओवीवर. जगातलं सर्वच ज्ञान जर कुठं असेल तर ज्ञानोबा माऊली ज्ञानेश्वरीमध्ये. कारण ज्ञान, तुम्ही जे ज्ञान घेता त्याच्यावर तुम्ही लाखोच्या पगाराच्या नोकऱ्या घेऊ शकता, पण त्याच्याही पुढं ज्ञान आहे, ते आध्यात्मिक ज्ञान आहे. सुख समृद्धी समाधान मिळावं असं वाटत असेल, मला सांगा संसारात कोण सुखी आहे? कारण आज नाम हृदयापासून का घ्यावं? कारण देव आहे का नाही? पहिलं काय काय देव आहे म्हणतात, काय काय नाही म्हणतात. एका बाजाराने तासभर लेक्चर दिलं की देवच नाही, सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या आणि थोड्या वेळाने त्याला विचारलं, अरे एवढं सुंदर व्याख्यान तू बोलू शकला, देव नाही कसं काय? तो म्हणला देवाचीच कृपा.
घुबड माहित आहे का? घुबड, त्याला रात्रीच दिसत आणि दिवसा दिसत. मग कुठली लेन्स बसवली असेल? प्रत्येकाला डोळा आहे, पशु प्राण्याला डोळा आहे, माणसालाही डोळा आहे, मोराच्या पिसाला पण डोळा आहे, प्रत्येकाला डोळा आहे. पण फार कमी लोकांना माणसं दिसतात. मग आम्हा तुम्हाला काय दिसत? स्वार्थ आणि पैसा दिसतो. विठ्ठल. मग त्या घुबडाला अशी कोणती लेन्स देवानं बसवली जेणेकरून सूर्य उगावल्या उगावल्या त्याला दिसायचं बंद होते आणि रात्रीच दिसते? वटवाघूळ माहिती आहे का? वटवाघूळ ती रात्रीचा प्रवास करते पण त्याला दिसत नाही. मग ते ऐकण्याचा ध्वनी असतो ना, श्राव्यातील ध्वनी किंवा ऐकण्याचं काम, त्याला अतिसूक्ष्म, सगळ्यात सूक्ष्म असणारा ध्वनी फक्त वटवाघूळ ऐकते. आणि